कळालंच असेल तुम्हाला की आपण आज कुठल्या प्रकारचा प्रयोग करणार आहोत. कधी ना कधी तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या घरी तुम्हाला बोरवेल किंवा विहिरीचं काम करायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा प्रयोग केला असेल आणि सर्वच शेतकरी हा प्रयोग करतात. ही पूर्वीपासून चालत आलेली एक पारंपरिक पाणी पाहण्याची, पाणी जमिनीखालचं पाणी शोधण्याची एक टेक्निक आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये भरपूर याचा वापर केला जातो आणि या टेक्निकद्वारे आपण पाणी पाहून बोर किंवा विहिरीचं खोदकाम करत असतो. काही जणांना याच्या अंतर्गत पाणी लागू श लागतं आणि काही जणांचा पाणी लागत नाही. मग काय आहे याच्या मागची टेक्निक नेमकी? हे जे नारळ आहे ते नेमका उभा कशामुळे होतो आणि खरंच या नारळनं नारळाद्वारे जे काही श्रीफळ आहे याच्याद्वारे पाणी डिटेक्ट होतं का, याच संबंधितली माहिती जे काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणजे नेमकं याच्या मागं खरंच पाणी कळतं का, काही फिजिक्सचे नियम आहेत, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन माहिती किंवा अशा प्रकारचे काही प्रायोगिक व्हिडिओ असतील तर तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोहोचवू. शेतकरी बांधवांनो, आपण आज जो काही आहे तो शेतामध्ये पाणी पाहण्याचा प्रयोग या ठिकाणी करणार आहे. आपण भरपूर शेतकरी जे आहेत नारळाद्वारे किंवा मग इतर धातूच्या रॉडद्वारे आपण पाणी पाहत असतो. यासाठी जे आहेत ते गावातले काही बुजुर्ग व्यक्ती ज्याला जास्त अनुभव आहे असे लोक हे कामं करत असतात. त्यांच्या सल्ल्याने जे काय आहे ते बोर किंवा विहीर खोदण्याचं काम आपण करत आलोत. हे जे आहे ते आपलं पारंपरिक पाणी पाहण्याचे साधनं म्हणून आपण जे काही आहे ते याच्या अंतर्गत कामं करत असतो. आता बरेचसे शेतकरी म्हणतील की बाबा हे नेमकं काय आहे की खरंच याच्याद्वारे बऱ्याचशा शेतकऱ्याला अनुभव आलेला आहे, त्यांना पाणीसुद्धा लागलेलं आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे काय आहे ते याचे बॅड अनुभव आलेले आहेत. की तेच आपण आज पाहूयात की नेमकं याच्या मागं या नारळाद्वारे पाणी आपल्याला कळू शकतं का, की याच्यामागं काही वैज्ञानिक नियम आहेत, काही फिजिक्सचे नियम आहेत, तेच आपण पाहणार आहोत. आता मी समोर या इकडे चालत जातो की आपण बघूयात की कुठं कुठं हे नारळ असं उभं राहतं की त्या ठिकाणी आपण पाणी आहे असं समजू. आता चालत गेल्यानंतर काय असतं की हे नारळ बघा हातावर आपण स्ट्रेट धरतो, याची कुठलीही मुवमेंट न करता आपण जर बघायला गेलं तर म्हणजे याला कुठेही हालचाल किंवा कुठलीही मुवमेंट नाही यामध्ये. जगदीश सर थोडंसं जवळ या. आपण जर समोर चालत चालत गेलं, नारळ थोडंसं व्यवस्थित दिसू द्या, समोर जर आपण चालत गेलं तर याची कुठलीही मुवमेंट न होता पण आपण समोर ज्यावेळेस चालतो त्यावेळेस हे नारळ थोडीफार मुवमेंट करतं, हे नारळ असं उभं राहतं. आता याच्या मागचे कारण काय आहे, मग उभं राहिलं म्हणजे इथं पाणी आहे का? हो, तर आपण आता इथे एक ओळखण करूयात. आता हे नारळ इथं उभं राहिलं म्हणजे आपण मानतो इथं या ठिकाणावर जे काय आहे ते पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे, म्हणून आपण इथे एक ओळखण केली, खून केली. आता आपण आणखीन पुढे चालत जाऊ की याच्यामध्ये जे आहे ते खरंच इथं या ठिकाणी पाणी आहे का ते.
बघा इथे सुद्धा इथे सुद्धा यांनी एक मुवमेंट केलेली आहे आणि इथे सुद्धा आपण एक ओळखण केलेली आहे आणि इथे जे आहे ते आपण पाणी आहे असं आपण गृहीत धरू. आता हे आपण दोन या ठिकाणी मार्किंग केलेले आहेत, दोन खुणा केलेले आहेत, म्हणजे आपल्याला या शेतामध्ये जे आहे ते दोन पॉईंट आपल्याला मिळालेले आहेत. आणखीन आपण दोन तीन पॉईंट या ठिकाणी शोधण्याचे प्रयत्न करू. समोर जर गेलं तर आता हे उभं राहण्यामागचे जे कारण आहेत ते आपण नंतर बघूयात, परंतु बघूयात ह्या नारळ जे आहे ते किती ठिकाणी उभा राहू शकतो, एकदम स्ट्रेट होऊ शकतो. बघा इथे सुद्धा आपल्याला एक पॉईंट मिळालेला आहे. एकंदरीत हा जो पॉईंट मिळतोय तो आपल्याला वीस ते पंचवीस फुटाच्या अंतरानं अशा पद्धतीत एक पॉईंट मिळत आहे. या ठिकाणी आपण मार्किंग करत चाललेला आहे. तर बघू शकता आणखीन सुद्धा आपल्याला काही पॉईंट या ठिकाणी मिळतात का ते. बघा ही एक जादूच आहे. आपल्याला जे काय आहे ते या ठिकाणी अशा पद्धतीत नारळ उभा होतो आणि या ठिकाणी आपल्याला जे काही पाणी शोधण्याची आपण पारंपरिक पद्धत जे पाहत असतो. मग मग आता आणखीन सुद्धा आपण बघूयात की त्या ठिकाणी पाणी आहे तर मग पुन्हा त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर हा नारळ उभा होतो का हे आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. आता आपण काय केलं, एका रेषेमध्ये चालत आलेले आहे आणि त्याच रेषेमध्ये जे आहे ते नारळ आपला त्या त्या पॉईंटला उभा झालेला आहे. आता पुन्हा आपण त्याच रेषेने चालत जाऊ की म्हणजे आपल्याला कळेल की बाबा हे पाणी आहे म्हणून हा नारळ उभा राहतो किंवा मग याच्या मागचे काही दुसरेच कारण आहेत, तर हे आपण पाहूयात. आता आपला नारळ इथे उभा राहिला होता, तर आता इथे बघितलं तर मग आता इथेच नारळ आपला आणखीन एकदा उभा व्हायला पाहिजे. पाणी आहे, पाण्याचं आणि त्याचं जर कनेक्शन असतं तर शंभर टक्के आपला नारळ या ठिकाणी उभा व्हायला हवा. मग आता आपण पुन्हा याची मुवमेंट करू. ज्या रेषेमध्ये आपण चालत आलो होतो त्या रेषेमध्ये आपण पुन्हा चालत जाऊ. तर इथे बघा आणखीन आता थोड्या प्रमाणात हा स्ट्रेट होतोय, स्ट्रेट होतोय पण आपली जे मार्किंग आहे ती मागेच आहे, त्या मार्किंगचा आणि त्याचा काही संबंध आलेला नाही. आता पुन्हा आपण दोन मार्किंग घेतल्या होत्या, त्या मार्किंगवर सुद्धा आपण पाहूयात. तुम्ही असं व्हा थोडंसं. बघा आता आपल्याला इथे सुद्धा एक पॉईंट मिळालेला आहे, कारण इथे तर आपण मार्किंग घेतली नव्हती, एकाच रेषेमध्ये आपण चालत आलेला आहे. आता बघूयात की आपली पुढची जी मार्किंग आहे त्याच्यावर आपल्याला काही मिळतं का, तिथे काही होतं का ते. वा इथं आपण मार्किंग घेतली होती, या ठिकाणावर कुठल्याही प्रकारचं मुवमेंट वगैरे करताना आपल्याला दिसत नाही, परंतु आणखीन मी जर थोडासा चालत गेलो तर हे मधीच कुठेतरी मुवमेंट करतं. बघा या ठिकाणी पुन्हा हे आपल्याला उभं राहताना मिळत आहे. तर यामागचे जे काही कारणं आहेत ते हे जे आहे ते वैज्ञानिक कारण आहे या नारळ उभं होण्याच्या मागे, किंवा मग आणखीन तुमचे काही नारळावर बसून पाटावर आपण फिरतो किंवा धातूच्या काड्या ज्या आहेत तर त्या एकमेकांना क्रॉस करतात, याच्या मागे जे काही आहे ते वैज्ञानिक कारणं आहेत. ते नेमके वैज्ञानिक कारणं काय आहेत तेच आपण पाहूयात. आता छोटासा एक आणखीन एक प्रयोग तुम्हाला मी दाखवणार आहे.
आता बघा, आपल्याकडे ही एक बॉटल आहे आणि या बॉटलमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी भरलेलं आहे. आता ही बॉटल दाखवण्याचा उद्देश एकच आहे. आता आपलं नारळ जे आहे त्या नारळामध्ये सुद्धा आपण जर आवाज ऐकला तर पाणी हे खळखळ वाजतं, म्हणजेच याच्यामध्ये जे आहे ते अर्ध्यापर्यंत किंवा काही भाग याचा रिकामा आहे पाण्याचा. आता आपण एखाद्या गोष्टीची जर आपण मुवमेंट करत असेल, जर समोरच्या दिशेनं मुवमेंट करत असेल तर याच्यावर नक्कीच या भागानं काही बल लागण्या लागणार आहे, या येथे काही ताकद शक्ती लागणार आहे. याच्यामधला जो काही द्रवपदार्थ आहे तो या काठेला झुकणार आहे, म्हणजेच याचं वजन जे आहे ते या साईडनं वाढणार आहे. हे वजन वाढल्यानंतर ही जी वस्तू आहे ते अशा पद्धतीने इकडं मुवमेंट करणार आहे. तर तसंच हे नारळाचं जे काही असतं ते त्याच पद्धतीचं एक असतं. हे जे आहे सायन्स विज्ञानाचे काही नियम आहेत, फिजिक्सच्या नियमानुसार या साईडनं जर आपण इकडनं चालत राहिलो, पुढं चालत चालत गेलो तर इकडनं नक्कीच याला एक विशिष्ट बल लागणार आहे हवेच्या दाबानुसार, किंवा मग आपण जसं वाहनामध्ये बसतो आपल्यामध्ये काही जे वाहनाची आपल्याकडं मध्ये गती स्थिती गती जी प्राप्त होती ती गती जी आहे आपण वाहन थांबल्याच्या नंतर आपल्याला झटका बसतो. अशा पद्धतीत याला सुद्धा काय असतं की आपण ज्यावेळेस शरीर आणि हे हाताचा भाग याच्यावर नारळ आपण ठेवून चालतो त्यावेळेस काय होतं, या साईडने एक विरुद्ध दिशेने एक बल लागल्या जातं आणि याची थोडीफार हालचाल होती. थोडीफार हालचाल झाल्यानंतर याच्यामध्ये जो द्रवपदार्थ आहे तो द्रवपदार्थ काय असतं की थोडासा मागच्या बाजूला झुकल्या जातो आणि हे नारळ जे आहे ते आपल्याला सरळ होतं. मग आता बरेचसे शेतकरी म्हणतात की बुवा मग आम्हाला याच्यावरून अनुभव आला, आम्हाला भरपूर असं या ठिकाणी नारळाच्या साह्यानं किंवा मग इतर प्रयोगानं आम्हाला पाणी लागलेलं आहे. तर हो, याच्यामध्ये कसं असतं की पाणी बघणे म्हणजे हे पंचावन्न टक्के सक्सेस रेशो असतो. जर आपण एखाद्या ठिकाणी बोर किंवा विहीर घेत असेल तर त्या ठिकाणावर अंदाजित जरी आपण काम करत असेल, अंदाजित जरी आपण बोर वगैरे विहीर घेत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पंचावन्न टक्के असे वैज्ञानिकदृष्ट्या शास्त्रज्ञाच्या मते असं एक मत आहे, एक त्यांचं सांगणं आहे की पंचावन्न टक्के आपण त्या ठिकाणावर सक्सेस होऊ शकतो आणि पंचेचाळीस टक्के आपण फेल होऊ शकतो. तर हीच पद्धत याच्यामध्ये सुद्धा लागू होते. ज्या ठिकाणी आपण हा पॉईंट निघतो, हा नारळ उभा होतो, तिथे जर बोर मारला आपण तर त्या पंचावन्न टक्क्यामध्ये जर आपण येत असेल तर नक्कीच त्या ठिकाणावर आपल्याला पाणी लागणार आहे. आणि जे काही तुमचं आपण पंचेचाळीस टक्क्यामध्ये जर बसत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच बोरला किंवा विहिरीला पाणी लागणार नाही. आता बऱ्याचशा शेतकऱ्याच्या माध्यमातून म्हणतात की अंधश्रद्धा वगैरे हे हे सगळ्या गोष्टी आहेत, आम्ही त्याला कुठल्याही गोष्टीला बढावा किंवा त्याला मान्यता वगैरे देण्याचा आमचं हेतू नाही. कारण आपण जे वारंवार हे प्रयोग करत आलो, पारंपरिक पद्धतीनं प्रयोग करत आलो, फक्त यामागचं जे काही तथ्य आहे, यामागची सत्यता आहे, यामागचं विज्ञान आहे ते समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये या नारळाद्वारे कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं पाणी आपल्याला समजत नाही. कुठल्याही प्रकारचं याच्याद्वारे जर आपण बोर वगैरे विहीर घेत असाल तर हे पाणी आपल्याला कळेल, याचं हे याचं काही भाग नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी हे तुमचं जे काही अंदाज आहे त्यावरच ते समजतं. आता काही वैज्ञानिक कृषीचे ग्रंथ, डकारग्लम वगैरे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये पाणी पाहण्याच्या पद्धती, पाणी कुठे आहे हे सगळं त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. त्या त्या पद्धतीनं काही ठिकाणी पाणी लागत होतं पूर्वी, परंतु आता पाण्याच्या पातळ्या खोल गेलेल्या आहेत. त्यामुळं त्याही ग्रंथाच्या जे काही मेथड आहेत त्या फेल होत चाललेल्या आहेत. जे काही पाण्याची पातळी खोल गेल्यामुळं आणि शेतकऱ्यांनी खोलपर्यंत बोर विहिरी मारल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणावर पाणी मिळत नाही. आता ज्याची त्याची श्रद्धा आहे, ज्याची त्याची भाव आहे, पारंपरिक पद्धतीनं ही पद्धत आपली चालत येत आहे. भरपूर शेतकरी याचा प्रयोग करतात आणि त्यांना पाणी लागतं आणि काही शेतकऱ्यांना पाणी लागत नाही. तुम्हाला काय वाटतं की हे श्रीफळाद्वारे आपण पाणी पाहिल्यानंतर जे आपले बोर विहीर आहेत ते सक्सेस होतात? जर तुमचे सक्सेस होणार असं मत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या जे काही मेथड आहे, हा प्रयोग आहे, तुम्ही केला आहे का हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.